शेतीत कोळपत असताना विजेचा तीव्र धक्का बसल्याने एक शेतकरी व दोन बैल ठार झाल्याची घटना आज सोमवारी 1 जुलै रोजी दुपारी 12 वाजेच्या दरम्यान माजलगाव तालुक्यातील दिंद्रुड शिवारात घडली. संगम येथील शेतकरी बाळासाहेब बाबासाहेब डापकर हे दिंद्रुड शिवारातील शेतात आज सकाळी कामासाठी गेले होते. सकाळी 11 वाजेदरम्यान कोळपणी करत असताना अवताच्या लोखंडी कोळप्याचा शेतातील खांबाच्या तानतारेला स्पर्श झाल्याने विजेचा तीव्र धक्का बसून शेतकरी बालासाहेब डापकर आणि दोन बैलांचा जागीच मृत्यू झाला, तर शेतकरी डापकर यांच्यासोबत असलेले दोन सालगडी विजेच्या धक्क्याने दूर फेकले गेले. तानतारेला असलेली चिमणी फुटलेली दिसत आहे. त्यामुळे वीज तानतारे उतरून ही दुर्घटना घडून शेतकऱ्याचा मृत्यू महावितरणच्या निष्काळजीपणामुळे झाल्याचं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. दरम्यान धारूर तालुक्यात पंधरवड्यातील ही दुसरी घटना आहे. 15 जून रोजी शिंगणवाडी येथील तरुण शेतकरी देखील तानतारेला स्पर्श झाल्याने दगावल्याची घटना घडली होती.